नमस्कार. आता आजपासनं सेतू सुरू झाला, त्याच्यामुळं अ, सामान्य नागरिकाची खूपच सुविधा सुरू झालेली आहे. ह्याच्या अगोदर ई सेवाला खूप त्रास देत होते, पण जेव्हा ज्यावेळेसपासनं हे सेतू सुरू झालं आहे त्यावेळेसपासनं सगळ्यांना सुविधा सुरू झाल्या. आता मुलांना ॲडमिशन आहे, त्यासाठी उत्पन्नाचा दाखला असेल, डोमेशनल सर्टिफिकेट असेल, या सर्व गोष्टी सुविधाजनक झालेल्या आहेत आणि ही फार महत्त्वाची गोष्ट झाली या ठिकाणी. हे होणं गरजेचं होतं. गेले पंधरा सोळा महिने हे सगळं बंदच होतं आणि हे बंद असल्याकारणानं सामान्य नागरिक नागरिकाची जास्तच पिळवणूक होत होती. ही पिळवणूक, जनतेची पिळवणूक थांबवण्याचं करता हे जे सेतू सुरू झालेलं आहे हे खूपच महत्त्वाचं आहे आणि अशाच सेतूची गरज आहे माणसाला. म्हणजे सामान्य माणसाला एकाच ठिकाणी सर्व सुविधा उपलब्ध होतात, नाहीतर एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी पळण्यातच त्याचा दिवस जातो. त्याच्यामुळं शासनाचे भरपूर आभार की त्यांनी या ठिकाणी ही सुविधा उपलब्ध करून दिली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.